तो hello guys and welcome to my new vlog. तर आता सकाळचे नऊ वाजलेत आणि मी चाललोय संत बाळूमामा मंदिर आदमापूर. आज अ, सोमवार, ऑफिसला सुट्टी होती, मग म्हटलं आज जरा प्लॅनिंग करूया. आणि मित्रांनो, चाललोय मी एकटाच. हे बघू शकता, जातानाही कळंबा तलाव लागते, तर म्हटलं छोटासा व्ह्यू तुम्हाला दाखवूया. आणि आता पुढचा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय की आता तिकडं बाळूमामाचं दर्शन झालेलं मी तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर गाईज, हा म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे एकटा पण प्रवास करून कधीतरी बघत राहावा. म्हणजे कोण नाही आले म्हणून प्लॅनिंग कॅन्सल करण्यापेक्षा असं फिरत जावा एकटं. असं मी फिरतोय, खूप भारी वाटतंय, निवांत आणि रिलॅक्स. तर गाईज, बाळूमामांचं दर्शन फायनली झालेलं आहे. बघू शकता माझ्या मागं मंदिर आहे. आता मी पुढं आलोय मंदिराच्या, इथं भरपूर गर्दी होती त्यामुळं. आणि आता मी चाललोय घरी. तर आज मस्त दर्शन झालं सकाळ सकाळी मा बाळूमामांचं. नवीन वर्षात घ्यायचं पण होतं दर्शन, त्यामुळं एकदम भारी वाटलं, प्रसन्न झालं मन. त्यामुळं चलो, तर पुढचा Vlog तुम्ही बघा. तर गाईज, फायनली बाळूमामांचं दर्शन झालेलं आहे सकाळ सकाळी आणि मस्त वाटलं, एकदम फ्रेश आणि गर्दी पण जास्त नव्हती, त्यामुळं एकदम मस्त दर्शन पण झालं. आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हटलं बाळूमामांचं दर्शन घेऊन यायला लागते.
तर मित्रांनो, तुम्हाला मी एकच सांगतो की तुम्ही थांबू नका. तुम्हाला जर कंटेंट क्रिएशन करायचं असेल तर सुरुवात करा, कारण सुरुवातीला कोणीही सपोर्ट करत नाही. आता माझी सुरुवातच चालू आहे म्हणायची, कारण मी कोणाला बोललो किंवा काय केलं तर लोक मित्र असतील किंवा काय असतील, म्हणजे त्यांना वाटतं की बाबा हा कशाला आहे, त्यामुळं जास्त कोण याला बघत नाहीत. तर म्हणून काय आपण थांबायचं नाही आहे. आपल्याला जोपर्यंत करता येते, आपल्याला जेवढं शूट करता येते तेवढं करायचं, आपल्याला जेवढं एंटर एंटरटेन करता येते लोकांना तेवढं करायचं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय.